नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे शेतीविषयक मालाचे दररोज बाजारभाव अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दिली जाते अशातच आपण जा चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी अवकाळी सव्वीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दहा हजार पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर दहा हजार पंचवीस रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली एकतीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दहा हजार शंभर रुपये क्विंटल सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे गजर तूर बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली एकशे एकतीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी अवकालेली दोनशे पंचेचाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दहा हजार चारशे पंधरा रुपये क्विंटल सर्वसाधारणतर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल जाताही लाल तूर बघा तसे पुढील बाजार समती मलकापूर या ठिकाणी अवकालेली दोनशे पंचवीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दहा हजार सातशे रुपये क्विंटल जाताही लालतूर